प्रवास मालिकेच्या मागच्या भागात आपण पाहिलं की नाना वाकड खोपट्याला जातात आणि बाबा गडगेंची भेट घेतात आणि घडलेल्या विचित्र प्रकाराबद्दल उपाय विचारून परतीच्या प्रवासाला निघतात. कृष्णाला प्राचीन देवळाजवळ किशा नावाचा नवीन मित्र भेटतो, जो त्याला डोंगरावरील प्राचीन कातळशिल्प दाखवतो. आता पुढे नाना एसटीमधून तामणखोपट्याला निघाले, पण कोण जाणे त्यांना काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. काहीतरी अशी गोष्ट होती जी वेगळी वाटत होती, पण काय ते मात्र कळत नव्हतं. एसटी मजल दरमजल करत वाकड खोपट्याहून तामण खोपट्याला आली आणि नाना तामण खोपट्याच्या एसटी स्टँडवर उतरले. इतक्यात सदाभाऊ तिथूनच फटफटी घेऊन चालले होते. त्यांनी नानांना एसटीतून उतरताना पाहिलं आणि सदाभाऊंनी फटफटी थांबवली आणि म्हणाले, नाना बसा, घरी सोडतो. आणि नाना सदाभाऊंबरोबर घरी यायला निघाले. नाना म्हणाले, कसं काय सदा, मजेत? तसे सदाभाऊ म्हणाले, अहो कसलं काय, हल्ली कोणीतरी आमच्या काजूच्या बागेत घुसून काजूची बोंड चोरतंय, म्हणून आज लवकरच घरी जायला निघालोय. आज जाऊन बघतोच कोण आहे ते. बोलता बोलता सदाभाऊंची फटफटी तामणकर वाडीजवळ आली आणि नानांनी सदाभाऊंचा निरोप घेतला आणि नाना घरी आले. कृष्णाही डोंगराच्या कुंडावरून घरी आला होता. संध्याकाळी नानी आणि नाना कोरा चहा घेत घराच्या पडवीत बसले होते आणि नाना नानीला वाकड खोपट्याला काय काय झालं याची उजळणी करून सांगत होते. आणि एका बाजूला कृष्णा पण लक्षपूर्वक आपले आजोबा काय सांगतायत ते ऐकत होता. नानांचं सांगून झाल्यावर कृष्णा म्हणाला, अगं आजी, आज डोंगरावरच्या कुंडाजवळ मला एक नवीन मित्र भेटला, किशा.
तो डोंगरापलीकडच्या वस्तीत राहतो आणि त्याने मला डोंगरावरचं कातळशिल्प पण दाखवलं. तशी नानी म्हणाली, बाई माझे, तू एवढ्या वरपर्यंत जाऊन आलास आणि ते पण एकटा? तसा कृष्णा म्हणाला, अगं एकटा कुठे होतो, किशा होता ना माझ्याबरोबर. तशी नानी म्हणाली, बरं बरं, मग ठीक आहे. दुसरीकडे डोंगरापलीकडच्या वस्तीतलं दृश्य. सूर्य मावळतीकडे झुकत चालला होता आणि वस्तीत संधीप्रकाश पडला होता आणि डोंगराची भली मोठी धुसर सावली डोंगराखाली वसलेल्या गावांवर पडली होती. डोंगराच्या अंगाखांद्यावर वसलेल्या त्या छोट्याशा वस्तीमध्ये किशा त्याच्या आजोबांबरोबर घरच्या अंगणात गप्पा मारत बसला होता. त्याचे आजोबा वर्तमानपत्राच्या एका चिटोऱ्यावरचं शब्दकोडं सोडवत बसले होते. समोर विस्तीर्ण पसरलेल्या डोंगररांगा आणि लांबपर्यंत वसलेली गावं आणि नागमोडी रस्ते आणि मध्येच मुंगी एवढी दिसणारी एस टी बस दिसत होती. किशा आजोबांना म्हणाला, आबा, आज मला एक नवीन सवंगडी सापडला, कृष्णा. तसे आबा म्हणाले, अरे वा, किशा आणि कृष्णा चांगली जोडी आहे सवंगड्यांची. तसा किशा म्हणाला, आबा तो मुंबईला राहतो आणि पलीकडच्या रांजणकर वाडीत आलाय आजोळी, नाना रांजणकरांकडे. तसे आबा म्हणाले, अरे म्हणजे तो नाना रांजणकराचा नातू असला पाहिजे. नाना रांजणकराकडे पूर्वी आम्ही मधाची पोळी काढायला गेलो होतो खालच्या रांजणकर वाडीत. तसा किशा म्हणाला, हो काय, आणि आबा कृष्णाकडे दुर्बीण पण आहे. तसे आबा म्हणाले, अरे वा, दुर्बीण, मग एकदा तुझ्या मित्राला दुर्बीण घेऊन बोलव की आपल्याकडे चहा पाण्याला. तसा किशा म्हणाला, अरे हो आबा, बोलावेन की, आत्ता कुठे आमची ओळख झाली आहे, पण नक्की बोलावेन. इकडे रांजणकर वाडीतील दृश्य. सूर्यप्रकाश मंदावायला सुरुवात झाली होती. तशी घराच्या मागच्या बाजूला असलेल्या नानांनी कृष्णाला हाक मारली, कृष्णा चल जरा माझ्याबरोबर मागच्या बाजूला. तसा कृष्णा म्हणाला, मग मागच्या बाजूला? तसे नाना म्हणाले, चल पटापट वाडीत पडलेल्या काट्याकुटक्या गोळा करून आण बघू. आणि नाना आणि कृष्णाने दोघांनी जमेल तितक्या वाडीत पडलेल्या झाडांच्या सुकलेल्या काट्याकुटक्या गोळा करायला सुरुवात केली. आणि समाधानकारक सरपण गोळा झाल्यावर ते दोघेही वाडीच्या मागच्या हद्दीजवळ गेले. तसा कृष्णा म्हणाला, हे आपण काय करतोय आजोबा? तसे नाना म्हणाले, बाबा गडगेंनी वाडीच्या मागच्या हद्दीजवळ विस्तव करायला सांगितलं आहे.
कारण तो रात्री येणारा इसम विस्तव ओलांडून येऊ शकणार नाही आणि तो तिथूनच परत जाईल असा बाबा गडगेंचा अंदाज आहे. आणि नानांनी ती हद्दीजवळची जागा थोडी स्वच्छ केली आणि मातीत एक जुजबी रिंगण आखलं आणि सगळं सरपण त्या रिंगणाच्या मध्यभागी ठेवलं, जेणेकरून सरपणाची आग आजूबाजूला पसरणार नाही. सरपण रचून झाल्यावर नाना आणि कृष्णा पुन्हा माघारी आले. तसा कृष्णा म्हणाला, आजोबा, आपण आत्ता ते सरपण का नाही पेटवलं? तसे नाना म्हणाले, अरे आत्ता आपण जर ते पेटवलं तर रात्रीपर्यंत विझून जाईल नाही का? तसा कृष्णा म्हणाला, बरोबर, म्हणजे आता पुन्हा आपल्याला रात्री तिथे जावं लागणार सरपण पेटवायला. तसे नाना म्हणाले, बरोबर, पण तू घाबरू नको, मी आहे ना. दुसरीकडे वरच्या वाडीतील दृश्य. सदाभाऊंनी घराच्या कोपऱ्यात ठेवलेली जाड काठी घेतली आणि चपला घालून कुठेतरी जायला निघाले आणि नरूलाही विजेरी घेऊन बरोबर यायला सांगितलं. तशी त्यांची बायको सावित्री म्हणाली, अहो आता तिन्ही सांजेला कुठे निघालात? तसे सदाभाऊ म्हणाले, आलोच जरा, वरती काजूच्या बागेत डोकावून येतो. रोज यावेळेला कोणीतरी काजूची बोंड चोरून नेतो, आज बघतोच कोण आहे ते. आणि सदाभाऊ आणि नरू डोंगराच्या वरच्या अंगाला जायला निघाले. मागून खंडू कुत्रा पण निघाला. पंधरा वीस मिनिटाची पायपीट आणि चढ उतार सर केल्यावर झाडांची दाटी अजून वाढू लागली आणि पाखाडी सोडून सदाभाऊ आणि नरू उजव्या बाजूला वळले आणि तिथून थोडीच पुढे होती काजूची बाग. साधारण शंभर गुंठ्यांपेक्षा जास्त जागेत हा काजू पसरला होता. त्यामुळे काळोखात संपूर्ण बागेवर लक्ष ठेवणं तितकंसं सोपं नव्हतं. इतक्यात खंडूने भुंकायला सुरुवात केली आणि सदाभाऊंना कोणीतरी निवडुंगाच्या नैसर्गिक कुंपणावरून काजूच्या बागेत शिरल्यासारखं वाटलं आणि त्यांनी नरूला विजेरी त्या बाजूला वळवायला सांगितली. पण तिथे जे काही होतं ते विजेच्या चपळाईने तिथून नाहीसं झालं आणि झाडाच्या फांद्या तेवढ्या हलताना दिसत होत्या आणि तिथली काजूची काही बोंड आत्ताच कोणीतरी तोडल्यासारखी वाटत होती. तसे सदाभाऊ नरूला म्हणाले, म्हणजे माझा अंदाज बरोबर निघाला, कोणीतरी आपल्या गैरहजेरीत इथे येतंय हे मात्र आता पक्कं झालं. आता थोडा वेळ इथेच थांबूया, बघूया पुन्हा कोणी इथे येतंय का ते. पण आता विजेरी बंद कर, म्हणजे काजू चोराला आपण इथून निघून गेलोय असं वाटेल. आणि नरूने विजेरी बंद केली आणि काळोख पसरला.
पण बराच वेळ कोणीच तिथे आलं नाही आणि सदाभाऊ म्हणाले, नरू, मला वाटतं आता निघायला हवं. सावित्री पण काळजी करत बसली असेल. आणि सदाभाऊ आणि नरू परतीच्या वाटेने घरी निघाले. इतक्यात खंडू कुत्र्याचा गुरगुरण्याचा आवाज लांबून येऊ लागला आणि इतक्यातच खंडू मागून धावत धावत आला. खंडूने तोंडात काहीतरी धरलं होतं. तो एक फाटलेला कापडाचा तुकडा होता. सदाभाऊंनी त्याच्या तोंडातून ते फाटलेलं कापड काढून घेतलं. कदाचित खंडूने काजू चोराला पकडलंच होतं, पण तो निसटला असावा आणि हे कापड फाटून त्या कापडाचा फाटलेला तुकडा खंडूच्या तोंडात राहिला असावा असा अंदाज सदाभाऊंनी बांधला आणि सदाभाऊ, नरू आणि खंडू माघारी आले. इकडे रांजणकर वाडीतील दृश्य. नाना, नानी आणि कृष्णा घरात जेवायला बसले होते आणि नाना नानीला सांगत होते, अगं तो बाबा गडग्या माणूस तसा विक्षिप्त होताच, पण त्याचा नोकर अजूनच विक्षिप्त वाटला. त्याचे कान पण वरच्या बाजूला टोकेरी होते आणि अजून एक गोष्ट त्याच्याबद्दल थोडी विचित्र होती, पण काय होती ते नेमकं लक्षात येत नाही. पण त्याच्याबरोबर भर उन्हात चालताना सारखं चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. इतक्यात कृष्णा मजेशीरपणे म्हणाला, अहो आजोबा, नरूदादा सांगत होता उन्हात भूतांची सावली पडत नाही. आणि नाना चमकले आणि म्हणाले, अरे ही तीच गोष्ट ज्यामुळे मला त्याच्याबरोबर चालताना चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं, कारण त्याची सावली रस्त्यावर कुठेच पडलेली दिसत नव्हती. पण बोलण्याच्या नादात ते मला लक्षातच आलं नाही. म्हणजे तो नोकर साधासुधा नोकर नव्हता, तर ते पण एक पिशाच्चच होतं, जे त्याच्या इच्छेशिवाय दुसऱ्या कोणाला दिसत नव्हतं. जेवण आटपून नाना आणि कृष्णा मागच्या हद्दीजवळ जायला निघाले. नानांनी बरोबर केरोसिनची बाटली घेतली. हवेत थोडं धुकं पसरलं होतं आणि त्यामुळे फार लांबचं स्पष्ट दिसत नव्हतं. नाना आणि कृष्णा सरपण रचलेल्या मागच्या हद्दीजवळच्या ठिकाणी आले आणि नानांनी बरोबर आणलेल्या बाटलीतील केरोसिन त्या सरपणावर शिंपडायला सुरुवात केली, जेणेकरून आग दोन प्रहर तरी पेटती राहील. इतक्यात नानांना आठवलं की माचीस तर आणायचीच राहिली आणि नाना म्हणाले, कृष्णा तू इथेच थांब, मी पटकन माचीस घेऊन येतो आणि घाबरू नकोस, मी आलो लगेच. आणि कृष्णाकडे विजेरी देऊन नाना घराच्या दिशेने चालू लागले. दोन तीन मिनिटांचा अवकाश झाला असेल.
इतक्यात कृष्णाला वाडीच्या मागच्या हद्दीच्या पलीकडून कोणीतरी चालत येत असल्याची जाणीव झाली आणि कृष्णा धास्तावला, कारण काळोख आणि त्यात पडलेल्या धुक्यामुळे वातावरण आता अधिक गूढ आणि रहस्यमय झालं होतं. इतक्यात ती व्यक्ती मागच्या हद्दीच्या अजून जवळ आली आणि कृष्णाने विजेरी त्या व्यक्तीच्या तोंडावर मारली आणि बघतो तर कृष्णाचा विश्वासच बसेना, कारण नाना हद्दीच्या पलीकडे उभे होते. तसा कृष्णा म्हणाला, नाना तुम्ही इथे काय करताय? तुम्ही तर घरी गेलेलात ना माचीस आणायला, मग इथून कुठून आलात? इतक्यात कृष्णाच्या कानावर घराच्या दिशेने येणाऱ्या नानांचा आवाज पडला, कृष्णा पटकन तिथून बाजूला हो, ते पिशाच्च आहे. आणि कृष्णा लगेच तिथून बाजूला झाला, पण तोल जाऊन बाजूला असलेल्या बाभळीच्या झुडपात पडला आणि नाना धावतच तिथे आले आणि नानांनी पटकन माचीस पेटवली आणि त्या रिंगणामध्ये जमा केलेल्या सरपणावर फेकली आणि सरपणाने लगेच पेट घेतला आणि हद्दीपलीकडे उभं असलेलं ते आणि नानांचं रूप घेऊन आलेलं ते पिशाच्च मोठमोठ्याने हसत त्याच्या खऱ्या रूपात येऊन तिथून नाहीसं झालं. नानांनी झुडपात पडलेल्या कृष्णाला तिथून बाहेर काढलं आणि कृष्णा कपडे झटकतच उठला आणि दोघे पटापट घरात आले. पेट घेतलेल्या सरपणाच्या प्रकाशात वाडीमागच्या हद्दीचा भाग उजळून निघाला. तोपर्यंत नानींनी पण सगळा प्रकार मागच्या खिडकीतून पाहिला होता. नानी म्हणाली, अहो पण तुम्ही कृष्णाला मागे नेलतच कशाला? तसे नाना म्हणाले, ते राहू दे. आणि नाना कृष्णाच्या पायात रुपलेले काटे काढू लागले आणि नानी कृष्णाच्या केसातली धूळ झटकू लागली. नाना म्हणाले, आता मला लवकरात लवकर केळवलीला जाऊन यायलाच हवं.